नमस्कार एका गावात कधी कधी असं एक व्यक्तिमत्व जन्मास येतं की आपलीच माती त्याला घडवते आणि मग तो मुलगा गावाचं नाव उज्ज्वल करून टाकतो ही गोष्ट आहे आमच्या बनगरवाडीच्या आनंदाची आनंदा प्रकाश बनगर आनंदाचा जन्म एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णवचा एका छोट्याशा घरात प्रकाश शंकर बनगर आणि रेश्मा प्रकाश बनगर यांच्या घरी आनंदाचा जन्म झाला ते दिवस होते कडाक्याचे गावात पाण्यासाठी आटापिटा कायमचा दुष्काळ आई वडील वसईच्या बांधकामावरती राबायचे पण तरीही घरात प्रेम कमी नव्हतं कारण घरात होती आनंदाची आजी कलावती शंकर बनगर हिच्या हातात हा मुलगा वाढला अगदी चौथीपर्यंत आजीचीच त्याला माया मिळाली आनंदाने आपलं शालेय शिक्षण अनाथ आश्रमात पूर्ण केलं कारण घरामध्ये बेताची परिस्थिती होती दहावी पर्यंत शिक्षण पूर्ण करून आनंदाने अकरावी बारावी साठी आटपाडीकडे कूज केली आणि पुढचं ग्रॅज्युएशन मसवड येथे पूर्ण केलं काही घ्यायचं म्हटलं काही हौसमोस करायची म्हटली तर किशामध्ये पैसा नाही मात्र डोक्यात फार मोठं होत धावणं आर्मी ग्राउंड कष्ट करणं हा त्याचा स्वभाव होता दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणीस पर्यंत पूर्णपणे आर्मीत भरती होण्यासाठी झोकून दिलं कधी पायात चपला नाही कधी पोटात अन्न नाही पण मेहनत मात्र रोजचीच आणि न चुकता गावातील मोजक्या मुलांना सोबत घेऊन त्याने उंच झेप घेतली आणि निर्मिती झाली दोन हजार एकोणीस ला रॉयल फाउंडेशनची आर्मीची प्रॅक्टिस मुलांचं ट्रेनिंग गावात ग्राउंड युवकांना मार्गदर्शन शिबिर प्रत्येकाचा आधार वड म्हणून आनंदा पुढे आला साल उजाडले दोन हजार तेवीस चे आर्मी टेक्निकल मध्ये त्याचे सिलेक्शन झाले पण आनंदाचं हृदय गावासाठी धडधडत होत तो म्हणाला माझी लढाई अजून संपली नाही माझी लढाई आता गावातील मुलांसाठी आनंदाने एम एस सी करायचा निश्चय केला रयत शिक्षण संस्थेच्या यशवंतराव चव्हाण इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स सातारा या नामांकित सायन्स महाविद्यालयातून आनंदाने आपले शिक्षण पूर्ण केले बाबासाहेब आंबेडकर या हॉस्टेलमध्ये राहत असताना त्याच्या समवेत त्याचे रॉयल फाउंडेशनचे सहकार्य देखील राहत होते पण एक दिवस असा उजाडला काही मुलांना कॉलेजमधून बाहेर काढलं पण त्यांच्या डोक्यात मात्र ते कायम राहिलं त्या क्षणी आनंदाने ठरवलं आपण देखील आपलं स्वतःच तडी निर्माण करायची आणि असंख्य अधिकारी पोर आपल्या हातूनच घडवायची आणि साल उजाडले दोन हजार चोवीस एम एस सी पूर्ण झाल्यावर त्याने स्वप्न पूर्ण केलं घरच्यांची साथ नाही पण गावातील मित्र भावंडांना सोबत घेऊन विद्यार्थी मंडळींना सोबत घेऊन पर्वतासारखे एक शिखर उभे केले रानोमाळामध्ये फिरणारा बनगरवाडीचा एक साधा मुलगा अनाथ आश्रमातून शिकलेला कष्टातून घडलेला गावासाठी जगणारा तो आमचा आनंदा बनगर नाव नाही एक प्रेरणा आहे एक आग आहे एक जिद्द आहे आणि यशाचा एक आदर्शवत मार्ग आहे धन्यवाद हिंदी की तरह, life may be. अंत में सब कुछ हो जाता मे अंतर अगर ठीक ना हे तो सिर्फ ट्रेलर है पिक्चर अभी बाकी है, मेरे दोस्त